खूप अभिनंदन त्यांचं, साहेबांचं, निलेश मोरे साहेबांचं, कारण सातारा नगरपालिकेतील शाळेतील अ, ज्या काही गरजा आहेत, यामध्ये शिक्षकांच्या स्वतः ऑफिसमध्ये असणाऱ्या खुर्च्या असतील किंवा विविध साहित्य असेल, याचं वाटप आपले मोरे साहेबांच्या अ, साहेबांनी केलेलं आहे. नगरपालिका शाळेतील सर्व अठरा शाळेतील अ, शिक्षकांना, अ, मुख्याध्यापकांना या खुर्च्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांचे खूप खूप आभार. मंत्री एकनाथ सा- सा- एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त निलेश मोरे साहेब यांनी आपल्याला सर्व नगरपालिकेंना, अठरा नगरपालिका शाळेतील स- मुख्याध्यापकांना खुर्च्याचं वाटप केलं आहे. त्याबद्दल आम्ही शिक्षण मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो.